आपण पाहत आहात sangharsha Yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर प्रभाग क्रमांक दहा मधून गुंडाप्पा साताप्पा पवार यांना मतदारांचा वाढता पाठिंबा. निवडणुकीच्या मैदानात उतरल्याने विरोधकांना फुटला घाम. जयसिंगपूर प्रभाग क्रमांक दहा मधून गुंडाप्पा साताप्पा पवार हे निवडणुकीच्या मैदानात उतरल्याने विरोधकांना घाम फुटला आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील जनतेने त्यांना जाहीर पाठिंबा दिल्याने विरोधकांनी त्यांच्या विरोधात चुकीचे विषय पेरण्याचे काम सुरू केलं आहे. त्यांच्या विरोधात चुकीचा प्रचार सुरू करून सुज्ञ मतदारांना भूलभुलैया करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. पण प्रभागातील नागरिकांनी कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाहीत असा विश्वास गुंडाप्पा पवार यांनी व्यक्त केला. त्यामुळे त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ते मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत आहेत. त्यामुळे अडचणीच्या वेळी धावून येणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की राजकारण विरहित समाजकार्य करण्यासाठी तसेच प्रभागातील विकास कामांचे ध्येय व धोरण डोळ्यासमोर ठेवून प्रभागाच्या विकासासाठी सदैव तत्पर राहणार असल्याचे मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. त्यामुळे प्रभाग क्रमांक दहा मधील सुज्ञ जनता नक्कीच माझ्या पाठीशी उभी राहणार आहे असा विश्वास त्यांना प्रभागातील नागरिकांनी दिला आहे. sangharsha Yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.